होऊन दिली नाही. बाकीचे काही विषय मांडण्यापेक्षा राजकारणातील उत्तम उदाहरण असावं तर ते उदाहरण या बँकेच्या आणि भैरवनाथ पतसंस्थेच्या व्यवहाराच्या निमित्ताने त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की दादांना त्या काळात आपण राजकीय विचाराने विरोध जरी केला असेल, पण भैरवनाथ पतसंस्थेतला व्यवहार, भैरवनाथ पतसंस्थेतले कुठलेही ठेवी उलट्यागणी त्या ठिकाणी त्यांनी वाढ या ठिकाणी केलेली आहे. कधीही आम्हाला खूप अशी शंका त्या काळात होती की हा आर्थिक व्यवहार वेगळा आणि हे वेगळं, पण दादांनी कधीही त्याविषयी आणि जेवढ्या संस्था तालुक्यात, भीमाशंकर कारखाना असेल, शरद सहकारी बँक असेल, त्या ठिकाणी लाला बँक असेल आणि या सगळ्याच संस्थांविषयी या तळमळ जी असते ती सर्वसामान्य जनता कुठल्या ना कुठल्या प्रकारे तिथलं नेतृत्व जे पुढे नेत असते त्याला आपण साथ सहकार दिला पाहिजे. त्याच्यात विनाकारण राजकारण नाही आणायचं याचं एक उत्तम उदाहरण यामध्ये या जिवंत राजकारणामध्ये देखील उत्कृष्ट असं महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यांचं म्हणावं तेवढं या ठिकाणी अभिनंदन. आणि आज दादांना तसं मी याही आधी सांगितलं होतं, आजच्या याच्यात त्यांचा रविवारी दर रविवारी जो लोकांना भेटण्याचा दिवस असतो, बंगल्यावर खूप गर्दी आहे म्हणे, पण तू ते सगळं सोडून या ठिकाणी ही बँक देखील या तालुक्याची नव्हे तर आता राज्याची एक जिव्हाळ्याची बँक होऊ घेतलेली आहे, त्याला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी ते आले. त्याबद्दल या सर्व सभासदांच्या वतीनं आणि आमच्या संचालक आणि स्टेजवरच्या मान्यवरांच्या वतीनं मी त्यांचं आभार मानतो. मी या ठिकाणी अध्यक्ष माझं भाषण किंवा सांगण्याआधी जे जे ऐन वेळेचे प्रश्न.